हडपसर आणि खडकी या दोन वेगवेगळ्या कारवाई करून गुन्हे शाखेच्या अंमली पदार्थ विरोधी पथकानं अंमली पदार्थ तस्करांना पकडलाय. त्यांच्याकडून पोलिसांनी सात लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपयांचा अफूच्या बोंडांचा चुरा आणि एकवीस किलो गांजा जप्त केलाय. या प्रकरणी हडपसर आणि खडकी पोलिसात दोन स्वतंत्र गुन्हे दाखल करून पाच जणांना अटक करण्यात आली आहे. ही कारवाई उपायुक्त निखिल पिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुदर्शन गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक निरीक्षक नितीन कुमार नाईक, उपनिरीक्षक अस्मिता लाड आणि त्यांच्या पथकानं केली आहे. अंमली पदार्थ विरोधी पथक दोनचे अधिकारी कर्मचारी हडपसर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील पेट्रोलिंग करत होते. त्यावेळी मांजरी चौक रोड जवळील इंद्रप्रस्थ कार्यालयाकडे जाणाऱ्या रस्त्यावर दोघे जण अफूच्या बोंडांचा चुरा बाळगून असल्याची माहिती अंमलदार प्रफुल्ल मोरे यांना मिळाली. त्यानुसार राकेश रामावत आणि ताराचंद जहांगीर यांना ताब्यात घेण्यात आलंय. त्यांच्याकडून तीन किलो पाचशे साठ ग्रॅम अफूचा बोंडाचा चुरा तसेच इतर मुद्देमाल मिळून एकूण दोन लाख पंधरा हजारांचा माल जप्त करण्यात आलाय. तर त्याच रात्री दुसऱ्या कारवाईत खडकी पोलीस ठाण्याच्या हद्दीत सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन कुमार नाईक यांना मिळालेल्या माहितीनुसार भागवत मंडलिक, मुसीम शेख आणि महेश कळसे या तिघांना ताब्यात घेतलंय. त्यांच्या ताब्यातून एकवीस किलो आठशे साठ ग्रॅम गांजा आणि इतर साहित्यासह एकूण पाच लाख बहात्तर हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय.